लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास. लोकसेवा टाइम्स, आपली बातमी, आपला जिल्हा.
नमस्कार, लोकसेवा टाइम्समधून मी कुणाल रमेश काटकर सर्व प्रेक्षकांचे स्वागत करीत आहे. आज आपण या ठिकाणी सातारा जिल्ह्यामधील माण तालुका या ठिकाणी मुख्य शहर असले दहिवडी शहर या ठिकाणी दहिवडी शहरामध्ये चावडी चौक या ठिकाणी स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि चावडी स्वामी समर्थ मंदिर दिनांक एकतीस मार्च रोजी सोमवार होऊ घातलेले अक्कलकोट स्वामी प्रकट दिन, स्वामी समर्थांचा प्रकट दिन या ठिकाणी सोमवार रोजी होत आहे. तर तरी या मंदिरामध्ये प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. तरी त्या कार्यक्रमाचे आयोजन जे काय आहे ते आपण या ठिकाणी उपस्थित असलेले भक्तगण तसेच आपल्या स्वामी समर्थ सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष गुरुलिंग स्वामी महाराज यांच्याकडून जाणून घेऊया.
अं, श्री स्वामी समर्थ. अ, मी दहिवडीच्या श्री स्वामी समर्थ मंदिरातून अशी माहिती देऊ इच्छिते की सोमवार दिनांक एकतीस एप एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ते श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सकाळी सात वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत इथं वेगवेगळे कार्यक्रम जसं अभिषेक, पूजा, नामस्मरण, आरती आणि सं सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचं एक सुंदर आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी इथं उपस्थित राहून दहिवडी आणि पंचक्रोशीतील लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि खूप छान सुंदर काय कार्यक्रमाचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर, Siddhivinayak plaza two B H K flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक, पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये. एस टी स्टँड नजीक फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क श्री गुरुलिंग स्वामी काका चौऱ्याण्णव एकवीस एकवीस चव्वेचाळीस सत्त्याण्णव, श्री शेडे साहेब चौऱ्याण्णव तेवीस सत्याऐंशी सदतीस सतरा, प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर चौऱ्याण्णव तेवीस शहाऐंशी एकोणचाळीस वीस.
श्री स्वामी समर्थ. जनाई माता सोमेश्वर सद्गुरू ब्रह्मचैतन्य गुरु अण्णा महाराज यांना नमस्कार करून सालाबादप्रमाणे आपल्या दहिवडी पंचक्रोशीतील श्री स्वामी समर्थ मंदिरात दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस सोमवार रोजी स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन सोहळा चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी संपन्न होत आहे. तेव्हा पंचक्रोशीतील सर्व स्त्री पुरुषांनी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. कार्यक्रमाचं स्वरूप सकाळी सात ते साडेआठ अभिषेक पूजा आहे. नऊ ते साडेदहा महाराजांची ग्रामप्रदक्षिणा पालखी मिरवणूक आहे. त्यानंतर मंदिरात माघारी आल्यावर भजन, नामस्मरण, श्री गुरुचरित्र स्वामी श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे सामुदायिक पारायण आणि सर्वांचं सामुदायिक नामस्मरण होणार आहे. त्यानंतर बारा वाजता आरती, एक ते तीन सर्वांना महाप्रसाद आहे. त्या दिवशी आपल्या दहिवडीचा बाजार आहे. त्यामुळं परगावच्या गावोगावच्या लोकांना स्वामी सेवेत सामावून घेऊन त्या सर्वांना आपल्याला प्रसाद द्यायचा आहे. तरी तुम्ही सर्व पंचक्रोशीतील स्त्री पुरुष आणि सर्व सेवेकऱ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमासाठी झटून सांग संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थित पार पाडावा अशी सर्वांना माझी विनंती आहे. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. स्वामींनी म्हटलंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण फक्त एकच मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ. हा पूर्ण सिद्ध मंत्र आहे. तसंच या
Aai Jagdamba travels daily service Sangola Badlapur Mumbai, Pune Lonavala Khopoli Panvel Kalamboli Kamothe Kharghar Nerul Belapur Sanpada Vashi Koparkhairane Airoli Digha Kalwa Shilphata Lodha colony Dombivli Tata power Kalyan Ulhasnagar Ambernath Badlapur. Mumbai संपर्क तानाजी जाधव नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव चोपन्न चौऱ्याऐंशी चोवीस शून्य पाच अकरा बत्तीस. सांगोला संपर्क नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव त्रेपन्न एक्क्याऐंशी शून्य चौऱ्याऐंशी बासष्ट सहाशे एकोणीस. गाडी भाड्याने मिळेल. आमचा पत्ता सेक्टर एक, भारत गॅसच्या बाजूला, कळंबोली, नवी मुंबई चारशे दहा दोनशे अठरा.
कार्यक्रमानिमित्त मागील आठवड्यात सर्व मुलींनी, महिला वर्गांनी, जवळजवळ पंचवीस महिलांनी श्री गुरुचरित्र पोथीचं सामुदायिक पारायण केलं. अतिशय चांगल्या प्रकारे पारायण केलं आणि त्याची सांगता केली. या प्रगट दिनानिमित्त तोही कार्यक्रम चांगला झाला. आता पुन्हा एकदा सर्वांना विनंती, सर्वांनी उपस्थित राहून सोमवारी आपला बहुमूल्य वेळ स्वामी प्रगट दिनानिमित्त द्यावा ही विनंती. श्री स्वामी समर्थ.
जय.